नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण आरती इंडस्ट्री लिमिटेड या कंपनीचा फंडामेंटल आणि टेक्निकल पाहणार आहोत. ही कंपनी आपल्या टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजजवळ ट्रेड करीत आहे. या कंपनीशी सिमिलर कंपन्या कोणत्या आहेत तर पिडिलाईट आहे, लिंडे आहे, एस आर एफ आहे, दीपक नायट्रेट आहे, टाटा केमिकल आहे. या सगळ्या सिमिलर कंपन्या आहे. त्यातली आरती इंडस्ट्री ही कंपनी आपल्या सपोर्टजवळ आहे. या कंपनीचं आपण फंडामेंटल पाहूया. आरती इंडस्ट्री लिमिटेड आरती समूहाची प्रमुख कंपनी ही गुजरातमधील वापी, झगडिया, दहेज आणि कच्छ येथील प्रमुख सुविधांमध्ये सेंद्रिय आणि अजैविक रसायनांचे उत्पादन करते. कंपनी बेंझिन आधारित डेरिव्हेटिव्हमध्ये विशेष रसायने तयार करते. आरती इंडस्ट्री लिमिटेड ही जागतिक स्तरावर ठसा असलेली विशेष रसायनांची एक आघाडीची भारतीय उत्पादक कंपनी आहे. ॲग्रोकेमिकल्स, पॉलिमर, ॲडिटिव्ह, सर्फॅक्टंट्स, रंगद्रव्ये आणि रंगाच्या डाऊनस्ट्रीम उत्पादनात वापरलेली रसायने तयार करते. अशी ही कंपनी आहे. या कंपनीचा मार्केट कॅप पाहण्या अगोदर तुम्हाला हा चार्ट दिसत असेल की एकेकाळी एक हजार एकशे नऊ या किमतीला ती ट्रेड करत होती ही कंपनी. आठ ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी बघा किंमत काय होती, एक हजार एकशे नऊ. त्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये या कंपनीची शेअरची किंमत तीनशे ब्याऐंशी झाली. त्यानंतर किंमत वाढत गेली आणि ती किंमत एक हजार एकशे नऊ झाली आणि त्यानंतर पुन्हा किमती कमी झाल्या आणि शेवटी त्या या शेअरची किंमत जवळजवळ चारशे अठ्ठावन्नपर्यंत आली, चारशे अठ्ठावन्नपर्यंत आली, चारशे अठ्ठावन्न आणि चारशे एकोणपन्नासपर्यंत आलेली आहे. आणि त्यानंतर मग या शेअरची किंमत वाढत गेली आणि सातशे तेवीसपर्यंत ही वाढली आणि आता पुन्हा कमी झालेली आहे. सहाशे सत्तावीस या शेअरची किंमत कमी झालेली. म्हणजे गेल्या पाच वर्षाचा तुम्ही हा चार्ट पाहिला तर तुम्हाला दिसेल की एकेकाळी या शेअरची किंमत काय होती आणि आता काय आहे. तर अशी ही आरती इंडस्ट्री लिमिटेड ही कंपनी आहे. या कंपनीचा आपण कंपनीचा आपण आता मार्केट कॅप बघूया. मार्केट कॅप बघा किती आहे.
मार्केट कॅप आहे बावीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये. या कंपनीचा शेअरचा पी ई रेशो आहे चोपन्न पॉईंट सत्तावन्न. ही कंपनी आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते. डिव्हिडंडचं प्रमाण आहे शून्य पॉईंट चाळीस. त्यानंतर या कंपनीचा शेअरचा आर ओ सी आहे सात पॉईंट एक्केचाळीस आणि आर ओ ई आहे आठ पॉईंट पंधरा. डेबिट टू इक्विटीचा विचार केला तर शून्य पॉईंट एकसष्ट आहे आणि प्लेज पर्सेंटेजचा विचार केला तर तीन पॉईंट अडुसष्ट टक्के आहे. म्हणजे या कंपनीचे जे प्रमोटर आहे त्या प्रमोटरांनी आपले शेअर गहाण ठेवलेले आहे. गहाणचं प्रमाण आहे तीन पॉईंट अडुसष्ट, म्हणजे कमी आहे, दहा टक्केपर्यंत ठीक आहे. प्रमोटर होल्डिंग गेल्या तीन वर्षापासून कमी झालेली आहे. तर दोन हजार बावीसपेक्षा दोन हजार तेवीसमध्ये नेट प्रॉफिट कमी झालेला आहे. एफ आयचे प्रमाण कमी झाले आहे, डी आयचे प्रमाण वाढलेले आहे. अशी ही कंपनी आपल्या दोनशे मुव्हिंग ॲव्हरेजजवळ ट्रेड करीत आहे. या कंपनीचा आपण आता चार्ट बघूया. ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर आरती इंडस्ट्री या कंपनीचा शेअरचा चार्ट लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. या वन डे टाईम फ्रेममध्ये तुम्हाला दिसत असेल की पाचशे नव्वद हा रजिस्टन्स आहे. या पाचशे नव्वदवरनं हा शेअरचा चार्ट खाली आलेला आहे आणि त्यानंतर दुसऱ्या वेळा मात्र हा पाचशे नव्वद हा जो रजिस्टन्स आहे हा ब्रेक केला. ब्रेक करून या लेव्हलला रिटेस्ट केला आणि रिटेस्ट करून हा शेअरचा चार्ट वरती गेलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पाचशे नव्वद हा रजिस्टन्स होता आणि आता या ठिकाणी मात्र तो आता सपोर्ट झालेला आहे. पाचशे नव्वद हा काय झाला आहे, सपोर्ट झालेला आहे. आणि पुढे बघा, पुन्हा त्या लेव्हलला पाचशे नव्वद या लेव्हलला खाली या सपोर्टला रिटेस्ट करण्यासाठी हा शेअरचा चार्ट खाली आला, परत रिटेस्ट केला आणि पाचशे नव्वद या सपोर्टवरून वरती गेलेला आहे. आणि त्यानंतर मात्र ही पाचशे नव्वद ही जी लेवल ही सपोर्टचं काम करीत होती, या लेव्हलवरनं तो शेअरचा चार्ट खाली आलेला आहे. म्हणजे पाचशे नव्वद या ठिकाणी सपोर्ट होता, पुढे सपोर्ट होता. आता या ठिकाणी मात्र पाचशे नव्वद ही जी लेवल आहे ही लेवल रजिस्टन्सचं काम करीत आहे. पाचशे नव्वद ही लेवल या ठिकाणी रजिस्टन्सचं काम करीत आहे. आणि त्यानंतर हा खाली आला, रिटेस्ट केला, रिटेस्ट करून पुन्हा खाली आलेला आहे. आणि या ठिकाणी मात्र पाचशे नव्वद ही जी लेवल आहे या रजिस्टन्सला टच न करता या पाचशे चौसष्ट या लेवलला टच करण्यासाठी वरती गेला आणि तिथून खाली आला. पुन्हा दुसऱ्यांदा गेला, दुसऱ्यांदाही तिथूनच खाली आला. म्हणजे पाचशे चौसष्ट या ठिकाणी आता रजिस्टन्स आहे.
पाचशे चौसष्ट रजिस्टन्स आहे आणि तिसऱ्या वेळा मात्र पाचशे चौसष्ट ही लेव्हल ब्रेक केली. ब्रेक करून त्या लेव्हलला रिटेस्ट केलेला आहे आणि रिटेस्ट करून वरती गेलेला आहे. आणि या ठिकाणी मात्र आता पाचशे चौसष्ट ही जी लेव्हल आहे ही लेव्हल आता सपोर्टचं काम करीत आहे. आणि त्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा पाचशे नव्वद या लेव्हलला रिटेस्ट करण्यासाठी खाली आला. म्हणजे पाचशे चौसष्ट हा एक सपोर्ट आहे आणि पाचशे नव्वद हा सुद्धा आता सपोर्ट झालेला आहे. आता पाचशे नव्वदच्या वरती हा शेअरचा चार्ट गेलेला आहे आणि नंतर वरती गेल्यानंतर दुसऱ्यांदा खाली तो सहाशे आठ या लेव्हलला रिटेस्ट केला आणि सहाशे आठ या लेव्हलला रिटेस्ट करून हा शेअरचा चार्ट वरती गेलेला आहे. म्हणजे ही जी लेव्हल आहे सहाशे आठ ही लेव्हल आता सपोर्टचं काम करीत आहे. म्हणजे या शेअर या कंपनीच्या शेअरच्या चार्टला जवळचा जो सपोर्ट आहे तो जवळचा सपोर्ट आहे सहाशे आठ हा सपोर्ट आहे. दोनशे मुव्हिंग ॲव्हरेज जवळचा हा शेअर ट्रेड करीत आहे. आणि बघा, तुम्हाला दिसत असेल की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाईंग आलेली आहे. हिरवी कॅन्डल तुम्हाला दिसत असेल वनडेमध्ये की या लेवलवरनं सहाशे आठ या लेवलवरनं मोठ्या प्रमाणात बाईंग आलेली आहे. जर या लेव्हलला रिटेस्ट करून वर गेला तर इथून मोठ्या प्रमाणात टार्गेट मिळू शकतं. तर अशा पद्धतीने आरती इंडस्ट्रीज या कंपनीचा आपण शेअरचा चार्ट पाहिला, त्याचं टेक्निकल पाहिलं. आता या लेव्हलवरनं या सपोर्टवरनं जर वरती गेला तर त्याच्यात मोठ्या प्रमाणात टार्गेट मिळू शकतं. आता या शेअरची किंमत चालू आहे सहाशे अठ्ठावीस रुपये चालू आहे. आता हा रिटेस्ट करतो की सरळ सरळ वरती जातो माहीत नाही, येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. पण टार्गेट याच्यामध्ये आता मोठं मिळू शकतं. आणि इथून पहिलं टार्गेट जर विचार केला तर मग पहिला टार्गेट तर हाच राहणार, पहिला टार्गेट तर हाच राहणार. तर अशा पद्धतीने आपण आरती इंडस्ट्री या कंपनीचा शेअरच्या चार्टचं टेक्निकल पाहिलं. आता आपण पुढचा चार्ट पाहूया. आता आपण दुसऱ्या कंपनीचा फंडामेंटल आणि टेक्निकल पाहणार आहोत. दुसरी कंपनी आहे M R P L, Mangalore Refinery and Petrochemical Limited. या कंपनीशी सिमिलर प्रॉडक्ट तयार करणाऱ्या कंपन्या आहेत बी पी सी एल आणि एच पी सी एल. या दोन कंपन्या अजून पण आहेत, पण या मेन कंपन्या आहेत या कंपनीशी सिमिलर असणाऱ्या.
एम आर पी एलची स्थापना ए व्ही बिर्ला समूह आणि हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या उपक्रम म्हणून करण्यात आला आहे. तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळाचा एक विभाग आहे, जो भारत सरकारच्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या मालकीखाली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्थापित ही रिफायनरी मंगळूरच्या मध्यापासून उत्तरेला कटिपल्ला येथे आहे. बाला, कालवार, कुथेतूर, कटिपल्ला आणि अड्यापाडी ही पाच गावे विस्थापित करून रिफायनरी स्थापन करण्यात आली. या कंपनीमध्ये उच्च प्रमाणात ऑटोमेशनसह विविध ए पी I गुरुत्वाकर्षणाच्या क्रूड्सवर प्रक्रिया करण्यासाठी उच्च लवचिकता असलेली बहुमुखी रचना आहे. एम आर पी एलची प्रतिवर्षी पंधरा दशलक्ष मेट्रिक टन प्रक्रिया करण्याची डिझाईन क्षमता आहे आणि प्रीमियम डिझेलचे उत्पादन करणारी दोन हायड्रोक्रॅकर्स असलेली भारतातील एकमेव रिफायनरी कंपनी आहे. या कंपनीचा मार्केट कॅपचा विचार केला तर मार्केट कॅप आहे छत्तीस हजार पाचशे सत्याहत्तर कोटी रुपये. या कंपनीचा शेअरचा पी ई रेशो आहे दहा पॉईंट अठरा. डिव्हिडंडचा विचार केला तर ही कंपनी आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते. डिव्हिडंडचं प्रमाण आहे शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस. या कंपनीचा शेअरचा आर ओ सी आहे पंचवीस पॉईंट दोन, म्हणजे या कंपनीचा शेअरचा आर ओ सी चांगला आहे. आर ओ ईचा विचार केला तर आर ओ ई आहे एकतीस पॉईंट एक, म्हणजे आर ओ ई पण चांगला आहे. डेबिट टू इक्विटीचा विचार केला तर शून्य पॉईंट शहाण्णव आहे. कंपनीवरील कर्ज कमी झालेले आहे. गेल्या पाच वर्षापासून प्रॉफिट ग्रोथ चांगला आहे. गेल्या तीन वर्षापासून आर ओ ई चांगला आहे. दोन हजार एकवीसमध्ये नेट प्रॉफिट निगेटिव्ह होता. दोन हजार बावीसमध्ये मात्र नेट प्रॉफिट वाढला आणि दोन हजार बावीसपेक्षा दोन हजार तेवीसमध्ये थोडा नेट प्रॉफिट कमी झाला आहे आणि आताचा नेट प्रॉफिट न मार्च दोन हजार चोवीसचा वाढला आहे, म्हणजे क्वार्टरली रिझल्ट चांगला लागलेला आहे. दोन हजार बावीसपेक्षा दोन हजार तेवीसमध्ये नेट प्रॉफिट कमी झालेला आहे. एफ आयचे प्रमाण कमी झाले आहे, डी आयचे प्रमाण वाढलेले आहे. अशी ही कंपनी आहे एम आर पी एल. या कंपनीचं आता आपण टेक्निकल पाहूया, चार्ट पाहूया. ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर एम आर पी एल या कंपनीचा शेअरचा चार्ट लावलेला आहे.
वन डे टाईम फ्रेम आहे. वन डे टाईम फ्रेममध्ये तुम्हाला दिसत असेल की ट्रँगल तयार झालेले आहे. हे ट्रँगल जर इथून हा शेअर वरती गेला आणि रिटेस्ट करून वरती गेला तर एवढं टार्गेट त्याच्यामध्ये मिळू शकतं. आणि समजा हा खाली आला, इथून खाली आला, खाली आला, रिटेस्ट केला, रिटेस्ट करून जर खाली आला तर एवढं टार्गेट त्याच्यामध्ये मिळू शकतं. अशा पद्धतीने हे वन डे टाईम फ्रेममध्ये ट्रँगल तयार झालेलं आहे. बघूया कोणत्या साईडला ब्रेकआउट होतो आणि जर वरती ब्रेकआउट झाला तर एवढा टार्गेट तुम्हाला त्याच्यामध्ये मिळेल. तर अशा पद्धतीने हा सपोर्टवरून एवढा भाग वरती गेलेला आहे, पण सप रजिस्टन्सपर्यंत, रजिस्टरवरून फक्त खाली, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की सपोर्ट सपोर्ट वरती वरती होत आहे आणि या ठिकाणी रजिस्टन्स रजिस्टन्स हे खाली खाली होत आहे. म्हणजे सपोर्ट वरती वरती होत आहे आणि रेजिस्टन्स खाली खाली होत आहे, म्हणजे कदाचित हा वरती जाणार. तर पाहूया येणाऱ्या दिवसामध्ये की हा शेअर कोणत्या बाजूला ब्रेकआउट देतो. आता आपण वन वीक टाईम फ्रेम पाहूया. वन वीक टाईम फ्रेममध्ये वन वीक टाईम फ्रेममध्ये बघा, वन वीक टाईम फ्रेममध्ये एकशे पन्नास ही जी लेवल होती ही लेवल या ठिकाणी रजिस्टन्सचं काम करीत होती. या रजिस्टन्सवरनं हा शेअरचा चार्ट खाली आलेला आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी सुद्धा एकशे पन्नास या लेवलवरनं हा शेअरचा चार्ट खाली आलेला आहे. म्हणजे एकशे पन्नास हा रजिस्टन्स होता आणि पुढच्या वेळेस मात्र हा शेअरचा चार्ट एकशे पन्नासपर्यंत न जाता अर्ध्यातूनच खाली आलेला आहे आणि त्याच्यानंतर मात्र या शेअरच्या चार्टने हा एकशे पन्नास जो रजिस्टन्स होता तो रजिस्टन्स ब्रेक केलेला आहे. तो रजिस्टन्स ब्रेक केलेला आहे आणि ब्रेक करून हा शेअरचा चार्ट वरती गेलेला आहे. म्हणजे या शेअरने बावन्न वीक हाय ब्रेकआउट दिलेला आहे. बावन्न वीक हाय हा ब्रेक केला आहे आणि ब्रेकआउट देऊन त्याच्यामध्ये एवढा मोठा टार्गेट हा दिलेला आहे. आता आपण वन मंथ टाईम फ्रेम बघूया.
बघा, वन मंथ टाईम फ्रेममध्ये पण तुम्हाला दिसत असेल की एकशे पन्नास ही लेवल रजिस्टन्सचं काम करून तिथून हा शेअरचा चार्ट खाली आला. पुन्हा एकशे पन्नासवरनं हा शेअरचा चार्ट खाली आलेला आहे आणि पुढच्या वेळेस मात्र हा एकशे पन्नास ही जी लेवल आहे ही लेवल क्रॉस केलेली आहे, म्हणजे हा रजिस्टन्स ब्रेक केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी मंथली ब्रेकआउट दिलेला आहे या शेअरने. बघा, मंथली ब्रेकआउट दिलेला आहे आणि बघा टार्गेट किती मिळालेलं आहे याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल, एवढं टार्गेट मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण एम आर पी एल या शेअरचा one day, one week, one मंथचा chart पाहिला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळालं असेल की हा शेअरने बावन्न वीक हाय ब्रेकआउट पण दिला आहे, मंथली ब्रेकआउट पण दिलेला आहे. आता सध्या ट्रँगल बनलेलं आहे आणि हे ट्रँगल जर मोडला किंवा याच्या याचा ब्रेक केला तर त्याच्यामध्ये सुद्धा टार्गेट आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळू शकेल. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी हे जे व्हिडिओ बनवले हे व्हिडिओ एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेले आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडून नाही. धन्यवाद.